नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता पात्र शेतकरी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आला आहे. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता नेमका पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना कधी वितरित होणार या संदर्भात बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी वितरित होणार? बऱ्याच जणांनी कमेंट करून हा प्रश्न विचारलेला आहे. तर या संदर्भातील अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार येथील भागलपूर येथून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते देशातील 9 करोड पेक्षा जास्त आणि महाराष्ट्रामधील 90 लाखापेक्षा जास्त पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. पण आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता तर मिळाला, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता नेमका कधी मिळणार, कधी पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये येणार. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने अनेक घोषणा निवडणुकीच्या पूर्वी केलेल्या होत्या. त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्यात येईल, म्हणजेच वार्षिक 9000 रुपये देण्यात येतील अशा प्रकारची घोषणा देखील करण्यात आलेली होती. पण येत्या अर्थसंकल्पामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही, या संदर्भात घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांकडून सरकार विरोधी नाराजी व्यक्त केली जात आहे, रोष व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्याचा विचार शासनातर्फे केला जात आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता 2000 रुपये हे 31 मार्च 2025 पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकृतरित्या राज्य शासनाकडून, कृषी विभागाकडून अद्याप तरी कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही. पण जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार 31 मार्च 2025 पूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये वितरित केली जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जे काही नवीन माहिती येईल, अपडेट येईल, ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भातील अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.